मग त्याच्यानंतर फिल्म झाली, त्या फिल्ममध्ये तू का नव्हतीस मग?
<laughs> ते तुम्ही रवी जाधव सरांना विचारा.
आणि प्रतापलाही विचारायला पाहिजे.
No comments.
<laughs> Anyway, पण त्यानंतर पुन्हा एका वेगळ्या क्षेत्राकडे तू जाताना दिसतीस, ज्याचं उत्तर आता आम्ही तुम्हाला या
नाही, पण मला एलॅबरेट करून बोलायला आवडेल की अं, मला रिजेक्ट केलं याचा मला अं, राग नाही आला, वाईट नाही वाटलं.
प्लीज.
त्याची जी पद्धत होती ती थोडीशी डिसहार्टनिंग होती, ती मच बेटर मॅच्युअर असू शकली असती, पण what ever it is. आणि त्या माली नाटकाचं नाटकाचा सिनेमा होताना ऑब्व्हियसली तुमची जी चॉईस असेल ती तुम्ही घ्यावी, पण मला डिसग्रेट करण्याची काहीच गरज नव्हती. जे काही इन्सिडेंट झाले ते मला बोलून दाखवायची गरज नाही, त्याने मी हर्ट झाले होते. ऋताने उत्तम काम केलं, ती चांगली अभिनेत्री आहे आणि तिला तिच्या वाट्याला ही भूमिका आली, तिचं लक आहे ते आणि ते तिचं आहे, सगळं जे श्रेय आहे ते तिचं आहे आणि तिने छानच केलं. बरेचदा काय होतं ना, रिजेक्शनची तितकी कोणाला भीती नाही वाटत किंवा डिसहार्टनिंग नसतं, त्याची पद्धत मॅटर करते, जे बरेचदा मी अनुभवलं आहेच.
करेक्ट.
त्यामुळे ती मला असं वाटतं या इंडस्ट्रीत थोडी सुधारायला हवी, इतकंच माझं म्हणणं आहे. मी एक जनरल उदाहरण देते की गोदावरी फिल्म आली, त्याचं मी ऑडिशन दिलं होतं आणि पहिलं ऑडिशन आवडलं, त्यांनी सेकंड राऊंडला बोलवलं. जितेंद्र जोशी सरांबरोबर मी ऑडिशन दिलं आणि मी त्यातच खुश होते की यार निखिल महाजन सारख्या डिरेक्टरला माझं काम आवडलं, त्याने पुढच्या ऑडिशनला बोलवलं आणि मी ऑडिशन दिलं, जितेंद्र सरांबरोबर देते वगैरे. आणि पुढे दोन दिवसांनंतर रीतसर मला निखिल महाजन, आणि त्यांना आवडलं होतं ऑडिशन, निखिल महाजन सरांचा फोन आला आणि त्याने मला रीतसर सांगितलं की ऑडिशन छान झालं होतं, पण जितेंद्र जोशी बरोबर बायको म्हणून भूमिकेसाठी तू तितकी जात नाहीये जितकी दुसरी अभिनेत्री कमाल केमिस्ट्री वाटते किंवा जास्त छान वाटते, जे गौरीने केलं नंतर इव्हेंच्युअली आणि उत्तम काम केलं.
हम्म. प्रश्नच नाही.
पण हे रिस्पेक्टफुल रिजेक्शन आहे ना, किंवा हे रिजेक्शन नाही, हे not selection आहे. तर हा जो फरक आहे ना, हा इंडस्ट्रीला कळला पाहिजे.
करेक्ट.
म्हणून निखिल महाजन इतका कमाल डिरेक्टर मला वाटतो, कारण का त्याला माणुसकी कळते, इथे माणूस म्हणून तो कसा आहे ते कळतं.
हम्म.
सो हे हे रिजेक्शन पचवणं सोपं असतं, कारण एवढे तर नाही
हम्म. पण हा शब्द मला आवडला, it is not rejection, it is non selection.
ना. हा, कारण असं नाही आहे ना प्रत्येक ह्याच्यात मीच असावी किंवा हे असं नसतंच. त्या भूमिकेला जो योग्य आहे त्याला त्यांनी तुम्ही सिलेक्ट करा. सेम तसं मग मला Ananya चं वाटलं, ते जे झालं रिजेक्शन ते थोडंसं छान पद्धतीने झालं असतं तर मला आवडलं असतं. That's it. बाकी त्या ह्याच्यात ती होती, मी तर तिला स्वतःहून फोन करून वगैरे कॉंग्रॅच्युलेट केलं किंवा काही लागलं तर सांग वगैरे. सो तिला गुड विशेस होत्याच. डिसहार्टनिंग ते पद्धत होती, that's it, बाकी काहीच नाही. आणि मी इतकी मेच्युअर आहेच की कमर्शियली काम करताना कमर्शियल एक्सपेक्ट ऍस्पेक्ट लक्षात घ्यायलाच हवा की कोण किती पैसे आणू शकणार आहे, कुठला चेहरा.
हं.
So I am okay for it, काहीच म्हणणं नाहीये माझं.
पण ती पद्धत, येस, हंड्रेड पर्सेंट.
पद्धत मॅटर करते,
पण ती तर आपल्याकडे फारच कमी आहे.
पण मला असं वाटतं ती सुधारायला हवी ना. आपण समहाव माहित नाही, किंवा इव्हन मी जर कुठल्या प्रोडक्टला नाही म्हटलं किंवा Ananya नाटकानंतर मी खूप नाटकं आली माझ्याकडे, मी नाही खूप नाटकांना म्हटलं, मला जीवावर येतच होतं कारण समोर सिनियर मंडळी होती, पण त्यांनी ते नाही छान नाही रिसीव्ह केलं.
हं.
तर मला असं वाटतं की हे जे त्यांच्याकडनं आलेलं रिजेक्शन पण, नॉन सिलेक्शन पण, किंवा मी नाही म्हटलं, तर हे सगळं ना खूप प्रोफेशनली छान घेतलं पाहिजे प्रत्येकाने माणूस लेवलवर.
हं.
तर
नाही, पण मुळात म्हणजे तू जे हा मुद्दा मांडलास की जेव्हा तू नाही म्हणतेस एखाद्या रोलला तेव्हा तू ते ग्रेसफुलीच करतेस.
हो,
मग ते ग्रेसफुली घेणं पण तितकंच गरजेचं आहे.
घेणं पण गरजेचं आहे. आणि कोणी तुम्हाला सांगतं, आणि आता मला हे का जाणवलं, मी एक आता नाव घेऊ का नको माहित नाही, पण.